नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण law of attraction असा एक उपाय बघणार आहोत की या उपायामुळे तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. बघा, खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार आहे. एक लॉ ऑफ अट्रॅक्शनची रेमेडी आहे, खूप सुंदर आहे. मी स्वतः अनुभवलेली आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा, काय करायचं आहे तुम्हाला, एक अखंड तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र तुटलेलं फुटलेलं नसावं, ते अखंड पाहिजे. काय होतं बघा, ते तमालपत्र चिरलेलं असतं, तर तसं घेऊ नका. एकदम अखंड घ्या, छोटं घ्या किंवा मोठं घ्या आणि त्याच्यावर तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती मोजक्यात शब्दात त्याच्यावर लिहायची आहे, म्हणजे एकदम थोडक्यात. आता बघा, तुमची लग्नासंदर्भातील जी अडचण आहे ती त्याच्यावर लिहायची आहे. मग ती कशी लिहायची आहे, विवाह अशी लिहायची आहे. म्हणजे फार अशा मोठ्या अक्षरात लिहायची नाही, म्हणजे जास्त अक्षरात तुम्हाला लिहायची नाही, थोडक्यातच लिहायची आहे. बघा, आता एखाद्या ताईंना संतानप्राप्ती पाहिजे असेल, मुलगा मुलगी काहीही पाहिजे असेल, त्यांना अपत्यच नाही, लग्न होऊन त्यांना बरेच वर्ष झालेले आहेत तरीसुद्धा त्यांना अजूनही अपत्य नाही, तर तुम्हाला त्याच्यावर फक्त संतान लिहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला नोकरीत प्रमोशन पाहिजे, मग तुम्हाला काय लिहायचं आहे, फक्त प्रमोशन हा एकच शब्द त्याच्यावर लिहायचा आहे. किंवा तुम्हाला पगारवाढ पाहिजे, किंवा तुमची अजून कोणतीही इच्छा असू शकते. तुम्हाला घर बांधायचं आहे, तुम्ही घर स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी खूप धडपड करताय, खूप मेहनत करताय, कष्ट घेताय, तरीसुद्धा तुमची इच्छा ती अपुरीच राहिली आहे. ती पूर्ण करण्यासाठी बघा हा उपाय खूप म्हणजे खूप खात्रीचा उपाय आहे. मग त्याच्यावर तुम्हाला काय लिहायचं आहे, त्या तमालपत्रावर तुम्हाला फक्त घर हा शब्द लिहायचा आहे, एकदम थोडक्यात तुम्हाला लिहायचं आहे. तर ते कशाने लिहायचं आहे, ते लाल पेननीच लिहायचं आहे. आता तुम्ही म्हणताल काळ्या पेननी लिहिलं तर चालेल का, किंवा निळ्या पेननी लिहिलं तर चालेल का? चालणार नाही, त्याला फक्त लालच पेन पाहिजे. बघा, प्रत्येक वस्तूचं एक वेगळं असं महत्त्व असतं. आपण कोणताही उपाय करतो, तो उपाय करताना तीच वस्तू जर आपण वापरली तर आपल्याला त्याचा परिणामसुद्धा तितकाच चांगला होत असतो. त्यामुळे तुम्हाला लाल पेनच वापरायचा आहे. लाल पेननी ते लिहिल्यानंतर ती तमालपत्र जी आहे ती तुमच्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातात घेऊन तुम्हाला हात जोडायचा आहेत आणि प्रार्थना करायची आहे की म्हणजे एकदम पॉझिटिव्ह व्हायचं आहे. कोण काय बोलते, कोण आपल्याला काय म्हणते, किंवा तुमचं मन इकडं तिकडं सैरभैर न ठेवता एक लक्ष म्हणजे पूर्ण लक्ष आपल्याला त्याच्यावर केंद्रित करायचं आहे आणि असं समजायचं आहे पूर्ण पॉझिटिव्ह की माझं हे काम झालेलं आहे, मी खूप खुश आहे असं तुम्हाला विचार करायचा आहे. आता समजा नोकरी जर तुम्ही हा शब्द लिहिला तर तुम्ही असं समजायचं आहे की मला खूप छान नोकरी मिळाली आहे, मला पेमेंटसुद्धा खूप छान मिळत आहे, मी खूप आनंदित आहे, माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत असं तुम्हाला फील करायचं आहे मनातली मनात. आणि thank you universe, thank you universe, thank you universe असं तुम्हाला तीनदा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपण जे तमालपत्र घेतलं आहे ते एका मेणबत्तीला लावून ते प्रज्वलित करायचं आहे आणि त्याच्याखाली डिश धरायची आहे, जेणेकरून आपण जे प्रज्वलित करणार आहोत म्हणजे जे जाळणार आहोत त्याची संपूर्ण रक्षा एका डिशमध्ये ती पडणार आहे. त्यानंतरनं ती रक्षा थंड झाल्यानंतर तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे आणि तुम्हाला घराच्या बाहेर म्हणजे तुमच्याच अंगणात, गॅलरीत किंवा ओठ्यावर असं तुम्हाला घेऊन ती अशी वरच्या दिशेने ती फुंकर मारायची आहे, म्हणजे फुकायची आहे. बघा आता वरती फुंकर मारल्यानंतर ती खालीच येणार आहे, पण तुम्हाला अशी फुंकर मारताना अशी वरती मारायची आहे, जेणेकरून ते वरती जाईल आणि वरून खाली येईल. बघा मग तुमची इच्छा ब्रह्मांडात गेली असं समजा आणि ती लवकरच पूर्ण होणार आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही अशी फुंकर मारणार आहात त्यावेळेससुद्धा तुम्हाला मनातले मनात हेच मागायचं आहे, असंच फील करायचं आहे की माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी खूप खुश आहे, मी खूप आनंदित आहे, माझ्या मनातल्या इच्छा संपूर्ण पूर्ण झालेल्या आहेत, म्हणजे ज्या कोणत्या इच्छा होत्या त्या माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. Thank you universe, thank you universe, thank you universe असं तुम्हाला म्हणायचं आहे, तीनदा म्हणायचं आहे आणि आपल्याला आभार मानायचं आहे युनिवर्सचं. जर तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धेने केला तर तुम्हाला 1001% तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. तर बघा आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे, तुम्ही 21 दिवस करायचा आहे. तुम्हाला 21 दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. आता बघा तुम्ही एका वेळेस तुम्ही किती इच्छा लिहायच्या आहे त्याच्यात, तर फक्त एकच लिहायची आहे. तुम्ही 2, 3, 4 अशा लिहायच्या नाहीत, फक्त एकच. बघा आता तुमच्यासाठी जी कोणती महत्त्वाची आहे, आता आपल्याला तर सगळंच पाहिजे असतं, पण सगळ्यात जास्त आपल्याला जे आधी गरजेचे आहे, ज्या वस्तूसाठी, ज्या गोष्टीसाठी, तुमच्या मनातल्या इच्छांसाठी तुम्ही खूप धडपड करताय, ती तुम्हाला अजूनही मिळालेली नाही, पूर्ण झालेली नाही, तर तीच इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता समजा तुम्हाला एखादी नवीन गाडी खरेदी करायची आहे, मग त्याच्यावर फक्त तुम्ही गाडी हा शब्द लिहायचा आहे आणि असं फील करायचं आहे की मी ती नवीन घेतलेली आहे, मी ती गाडी घेऊन मी बाहेर फिरायला गेलो आहे, मी खूप एन्जॉय करतो आहे, असं तुम्हाला फील करायचं आहे. आणि बघा तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. बघा तुम्ही नक्की करून बघा. पण एका वेळेस तुम्हाला फक्त एकच इच्छा लिहायची आहे आणि सलग 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा तुम्हाला 21 दिवसातच तुमच्या ज्या कोणत्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण झालेल्या असणार आहेत. बघा थोडी धडपड करावी लागणार आहे आपल्याला, म्हणजे पूर्ण आपलं लक्ष त्याच्यावर केंद्रित करायचं आहे, तुम्हाला फोकस करायचा आहे आणि त्या गोष्टीसाठी तुम्हाला कष्टसुद्धा तितकंच घ्यायचं आहे. आता बघा तुम्हाला जॉब पाहिजे, मग त्या जॉबसाठी तुम्ही थोडी मेहनत पण घेतली पाहिजे. म्हणजे तुम्हाला कोणता जॉब पाहिजे, तुम्ही कशासाठी नक्की करताय, म्हणजे कोणत्या क्षेत्रातलं पाहिजे तुम्हाला, अशी तुमची धडपड झाली पाहिजे. तुम्ही जॉब मिळाल्यानंतर तुम्हाला काम करण्याची तुमची तयारी पाहिजे. बघा, प्रत्येक गोष्ट माणसाला सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी थोडंफार आपल्याला कष्टसुद्धा घ्यावं लागतात. पण त्या कष्टाला जर थोडं आपल्याला यश आणखी जास्त मिळालं तर बघा आपल्या मनात एक प्रकारची पॉझिटिव्हिटी येत राहते. म्हणजे आपल्याला असं वाटतं हा हे मी करू शकतो, हे मला होऊ शकतं. तसंच आहे बघा या उपायाचं. तुम्ही जर हा उपाय करून बघितला तर तुम्हाला 100% ह्याचा फायदाच फायदा होणार आहे. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा आणि तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.